हॅलो.
हॅलो.
सांगा.
बोला ना, ते काय लग्नासाठी आम्ही स्थळ शोधत आहोत.
तुम्ही लग्नासाठी शोधताय. बरं, तुम्ही म्हणजे कोण आहे तुमचा मुलगा आहे की मुलगी आहे?
माझं स्वतःचंच लग्नाचं मी बघत आहे.
तुम्हीच आहात. हां, 1900 कितीमधले आहात?
1995 मधली आहे.
1995मधली आहेस.
हं.
आणि कुठली कास्ट?
मराठा.
मराठा. आणि
Sorry sorry, Matang Matang, sorry.
Matang समाज, ओके. हां, आणि हे शिक्षण काय आहे?
शिक्षण BA BA pass आहे.
BA pass आहात.
हं.
बरं, आणि आता काय करताय?
पेशंट केअर टेकरची ड्युटी करते. नर्स आहे.
हॉस्पिटलला आहात? नर्स.
नाही, एक होम, घरी करते.
हां हां हां, प्रायव्हेट करता.
हं. हां.
हं, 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 हं. बरं, ठीक आहे. आणि घरी कोण कोण असतात?
घरी माझे मम्मी पप्पा, माझा भाऊ, ताई.
हं. किती भावंड तुम्ही?
सगळ्यांचे लग्न झालेत. एक भाऊ आहे.
भावंड किती? हं.
एक आहे, दोन बहिणी आहेत.
दोघींची लग्न झाली?
हा, दोघींचे लग्न झाले.
हं.
माझंच लग्न होत नाही.
होत नाही कसं काय? हं. होणार, काय घाबरू नका.
हो, बोलतात मी मग मांगलिक आहे बोलतात.
मांगलिक. मांगलिक म्हणजे कुठला कुठलाही आहे मग, मंगळ आहे की शनी आहे?
मला त्यातलं जास्त नाही समजत, पण असं बोलतात की कडक मंगळ आहे.
हं, हं.
हं.
ठीक आहे, टेन्शन घेऊ नका.
माझे मम्मी पप्पा म्हणतात की मंगळवाल्यासोबतच लग्न करून द्यायचं तुझं, नाही दिलं तर मग पुन्हा ते लोकांना माहिती झालं मंगळ आहे या पोरीला, तर मग पुन्हा तुला डिवोर्स वगैरे होईल.
हं, हं.
पण मला हां.
असं काय नाही. हे बघा, तुम्हाला एक सांगतो. मी स्वतः अमोल गावडे बोलतो आहे. माझी रास आहे मकर आहे आणि माझ्या मिसेसची रास आहे सिंह आहे.
हं, हं.
हां, कुंडलीनुसार लग्न मान्य नाही. कळलं ना?
पण हे अडाणी लोकांना कोण समजावून सांगावं?
आमचं कुठे काही खटकत नाही, आम्ही व्यवस्थित आहोत.
पण मला मंगळशी काही घेणं देणं नाही. मला मंगळ माझं पर्सनली मला असं वाटतं की एक चांगला मुलगा असावा.
हं, हं. तुम्ही तुम्ही एकमेकांना सगळ्यांना समजून घेतलं ना, तर काय मोठं काय नाही. मंगळ शनी कुठे राहणार आहे?
समजलं ना? बरं, असू दे, काय टेन्शन नाही.
माझी इच्छा काय आहे सर माहिती आहे ना, एक चांगला मुलगा असावा जी मला सांभाळू शकल, है ना, माझ्याशी लग्न करू शकेल, असा एक मला व्यवस्थित ठेवू शकेल असा मुलगा पाहिजे.
सांगा. बरं, हां हां.
थोडासा कमवता असावा, घरदार असावं, एवढीच इच्छा आहे, दुसरी काय नाही.
बरं. हां. बरं बरं बरं. ठीक आहे, चालेल. आणि कुठून बोलताय तुम्ही?
प्रॉपर लातूरचे मी.
लातूर.
मुंबईमध्ये काम करते. माझे मम्मी पप्पा ते मंगळच घेऊन बसलेत, त्यामुळे माझं लग्न मागे मागे पडत आहे.
हां. होय का?
माझं आता 30 एज होते, मग एकदा वय होऊन गेलं की पुन्हा लग्न नाही होणार, म्हणून मी आता सांगते.
बरं. खरं आहे, खरं आहे. होय.
आणि ही संस्थामध्ये यासाठी द्यायचे की कदाचित चांगला जोडीदार थोडा व्यवस्थित भेटेल असं वाटतंय मला.
हं, हं. बरोबर बरोबर बरोबर. बरोबर. ठीक आहे, चालेल. आणि भेटेल, काय टेन्शन घेऊ नको. आणि मम्मी पप्पांना पण माझं म्हणजे कसं माझ्याबद्दल सांग की म्हणजे आम्ही जे लग्न केलं ना ते पण सांग, म्हणजे कसं. हां
हा, मम्मी पप्पाच्या विदाऊट परमिशन मी लग्न नाही करणार. मम्मी पप्पा मुलगा चांगला असेल, त्याचं घरदार चांगला असेल ना, तर मम्मी पप्पा पण राजी होतील.
हां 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 हां. हो, बरोबर. आम्ही, हां, आमची कुंडली बसली नव्हती तरीसुद्धा आम्ही लग्न केलं, ते सांगितलं ना मम्मी पप्पाला की ते कळणार त्यांना.
हा
हं? असं काय नाही, मी मी उदाहरण आहे, चांगलं चांगलं उदाहरण आहे, कारण मी लग्न जमवतो आणि आम्ही उलटं केलेलं आहे हे मुद्दाम, की समाजाला पण कळू देत ना की कुंडली वगैरे काही नसतं, हे सगळं थोतांड आहेत.
हा हा हा. मूर्खपणाची लक्षणं आहेत ते.
हं, हं.
आणि आता त्या लोकांमध्ये मी जिथं बी मला स्थळ घरचे बघत आहेत, ते असं मंगळ वगैरे काहीतरी काहीतरी दोष काढत आहेत माझ्यामध्ये, पुन्हा देव धर्म असे अशा गोष्टी निघायला.
बरोबर बरोबर. हं, हं.
म्हणून मी ही संस्था निवड केली की हे लोक मला चांगलं स्थळ बघून देतील.
बरोबर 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 बरोबर. ठीक आहे, चालेल. आणि तुला मुंबईचं पाहिजे का?
मुंबईत भेटलं तर मुंबईत कुठेही चालते, असं काही नाही, फक्त मुलगा व्यवस्थित असावा.
अ, कुठेही म्हणजे लातूर आणि मुंबई की अजून कुठेही?
लातूरमध्ये चालेल, मुंबईमध्ये चालेल, पुण्यामध्ये चालेल.
हं, हं, हं. ठीक आहे, चालेल.
आपल्या मुंबईच्या मध्ये, बाहेर नाही.
हं,
महाराष्ट्रीयन असावा, आपल्या आमच्या जातीचा असावा.
हं. बरं, ठीक आहे, चालेल. चालेल, ठीक आहे.
आणि थोडासा थोडासा शिकलेला, आता मी पण BA pass आहे ना, तर आणि दिसायला पण एवढी ही थर्ड क्लास नाही आहे, चांगली आहे.
आणि हं, हं. बरं.
उंची, हाईट, पर्सनॅलिटी आहे परफेक्ट. आणि पेशंट केअरचं पण काम मी बऱ्याच 7-8 वर्षापासून करते.
बरोबर.
तर माझं GNM करण्याचं पण प्लॅनिंग आहे. जर का लाईफ पार्टनर चांगला भेटला तर मी पुढे GNM करून चांगल्या हॉस्पिटलमध्ये जॉब करू शकते.
हां. खरं आहे, खरं आहे. हां, हां.
असा सपोर्ट आणि असा एक हां, ते माझे मम्मी पप्पा तर मला जास्त सपोर्ट नाही करत.
सपोर्ट करणारा पाहिजे. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. ठीक आहे.
तर आपण गरिबीतून वरी आला तर आपल्याला एक लाईफ पार्टनर, प्रत्येक पोरीची इच्छा असते की लाईफ पार्टनर योग्य असावा.
हं. बरोबर, बरोबर. ठीक आहे. चांगलं वाटलं, म्हणजे चांगले विचार आहेत. ठीक ठीक आहे.
हां.
अजून काय सांगायचं आहे?
अजून काय नाही.
बरं. व्हिडिओ केव्हापासून बघताय?
तेच शोधत होते.
व्हिडिओ केव्हापासून बघायला सुरुवात केली?
व्हिडिओ काय म्हणलं?
व्हिडिओ केव्हापासून बघायला सुरुवात केली आमची?
आजच बघितला.
आज पहिलाच. <laughs> ठीक आहे. बरं, काय सबस्क्राईब करायला समजेल का?
करेन मी यूट्यूबवर सबस्क्राईब.
हां, सामाजिक संघर्ष यूट्यूबचं नाव आहे. तिथे सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हिडिओ दिसतील.
हां.
सगळे खरे व्हिडिओ टाकलेले आहेत, म्हणजे जे विवाहासाठी आहेत ते खरे व्हिडिओ आहेत सगळे. कुठलाही फेक व्हिडिओ नाही आहे. त्याच्यामुळे कोणालाही बिनधास्त तुम्ही कॉल करू शकता. त्याला सांगायचं तुम्हाला मंगळ चालतं का किंवा काय, तुम्ही कुंडलीवर विश्वास ठेवता का असं विचारायचं. समजलं ना? जे तुमच्या वयामध्ये बसतं आहे, अभ्यास करायचा, म्हणजे आपल्या वयामध्ये कुठलं बसतं, त्यांना डायरेक्ट कॉल करायचा, कारण ते सगळे लग्नासाठीच आलेले आहेत.
अच्छा, त्या सबस्क्राईब केल्याच्या नंतर ते तुमच्या संस्थेचं नाव टाकल्यानंतर त्याच्यात व्हिडिओ येतील असं बोलते का?
दिसणार. हो हो हो, भरपूर व्हिडिओ दिसणार आणि सगळे फुकट आहेत. आम्हाला पैसे द्यायची गरज नाही. सामाजिक संघर्ष एवढंच लक्षात ठेवा.
अच्छा अच्छा.
सामाजिक संघर्ष हा पूर्णपणे महिलांसाठी पूर्णपणे फ्री आहे. मोफत लग्न जुळवू शकता इथे, पैसे द्यायची अजिबात गरज नाही. हे सगळं महिलांसाठी आहे, कारण महिलांची फसवणूक होते, महिलांचे फोटो वगैरे व्हायरल होतात चुकीच्या ठिकाणी, आणि ते करून होऊ नयेत यासाठी आम्ही काम करतो आहे.
ठीक आहे. तुम्ही नाही का असं जुळू शकत रजिस्टर वगैरे?
नाही, मला वेळ नाही तेवढा. <laughs> मला हेच काम जमत नाही.
अच्छा.
मला महाराष्ट्र बघतोय पूर्ण.
बरं, काय सर्च करू बोलला तुम्ही?
सामाजिक संघर्ष.
महाराष्ट्र सामाजिक संघर्ष.
हां, हवं तर लिहून लिहून घ्या.
यूट्यूबवर सर्च करायचं.
हां, सर्च केलात की जो पहिला चॅनल दिसेल सामाजिक संघर्ष, माझा चेहरा माहिती आहे ना?
माहिती.
हां, मग माझा चेहरा बघायचा, तिथे भेटला की तिथे सबस्क्राईब करायचं.
हां.
सबस्क्राईब केलात की तुम्हाला भरपूर व्हिडिओ दिसतील, तुम्हाला कितीतरी व्हिडिओ दिसतील.
ठीक आहे, मी एक मिनिट मी बघते सर्च करून.
हां, सामाजिक संघर्ष टाका.
मित्रांनो, लक्षात घ्या, हे बघा, ही मुलगी अजून पुढे जायची इच्छा आहे तिला, समजलं ना? फक्त जोडीदार चांगला पाहिजे. जर जोडीदार चांगला भेटला तर ती अजून खूप पुढे जाऊ शकते. कारण ती आता प्रायव्हेट नर्सचं काम करते ती आणि तिला तिला सपोर्ट पाहिजे कोणाचा तरी. तिला मंगळ आहे असं ती म्हणते आणि आई वडील बोलत आहेत की त्यांना मंगळचंच असं पाहिजे. पण मित्रांनो, असं काही नाही आहे. आम्ही आता मी एक छोटंसं उदाहरण दिलं माझं की आम्ही दोघं म्हणजे नवरा बायको आम्ही अपोजिट आहोत. राशीमध्ये जर बघितलं तर अपोजिट आहोत आम्ही. आमचं लग्न मान्य नाही कुंडलीला, तुम्ही बघू शकता. पण आमचं कुठे खटकलं नाही, आम्ही सुखात आहोत, व्यवस्थित आहोत. कुठे काही प्रॉब्लेम आला नाही आम्हाला. आम्ही व्यवस्थित एकमेकांना सांभाळतो आहे. तर मित्रांनो, हे सगळं काय म्हणतात ते, या गोष्टी पूर्वीपासून लादल्या गेल्यात, अंधश्रद्धा वगैरे असे ते लादल्या गेल्या, मनावर बिंबल्या गेल्यात त्या. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला भीती निर्माण वाटते, आपल्याला वाटतं की आपलं चुकीचं काहीतरी घडेल वगैरे. तर तसं काय नाही, आपण किती एकमेकांना सपोर्ट करतो त्याच्यावरती सगळं असतं. आपलं वागणूक कशी आहे त्याच्यावरती सगळ्या गोष्टी असतात, समजलं ना? तुम्ही कसा संसार करणार आहात त्याच्यावरती डिपेंड आहे सगळं. तर त्यामुळे ज्याला कळतं त्या व्यक्तीनं नक्कीच पुढे जायचं आहे. अशिक्षित लोक आहेत त्यांनी विचार करू नये या गोष्टीचा, त्यांनी ते अंधश्रद्धेचा विचार करावा. मी काय त्याविषयी बोलत नाही. पण ही मुलगी जी आहे हिला लातूरपासून मुंबईपर्यंत किंवा आजूबाजूला चालेल एवढं कळलेलं आहे आपलं. तिला पुढे जायचं आहे. ती आता जी प्रायव्हेट नर्सचं करते, उद्या हॉस्पिटलमध्ये लागू शकते असं ती बोलली आहे. त्यामुळे हुशार पोरगी आहे. तर तुम्ही बघा, प्रत्यक्षात एकमेकांना भेटा आणि लग्न करू शकता. परंतु मित्रांनो, मी कोणा मुलीचे नंबर देत नाही हे लक्षात ठेवा. पहिल्यापासून सांगतो मी, लक्षात ठेवा. कुठल्याही मुलाने माझ्याकडे हिचा नंबर मागू नये. हिचा नंबर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही स्वतः जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक मुलगा स्वतःच्या पायावर उभा असला पाहिजे तरच त्याचं लग्न हिच्याशी होऊ शकतं, हे लक्षात घ्या. तुमची परिस्थिती असेल तर जाहिरात द्या, नसेल तर देऊ नका. ओढाताण करून जाहिरात कधीही देऊ नका. आणि या मुलीसाठी म्हणून जाहिरात देत असाल तर मुळीच देऊ नका, कारण हा बेसिक व्हिडिओ आहे, हा जाहिरातचा व्हिडिओ नाही आहे. जाहिरात व्हिडिओ म्हणजे काय? जाहिरात व्हिडिओमध्ये डायरेक्ट आम्ही फोन नंबर शो करतो, समजलं ना? तर त्याच्यामुळे हे लक्षात घ्या. आणि लग्न लवकरात लवकर जुळावीत यासाठी आम्ही नवरा मुलांचे संपर्क आम्ही ओपन ठेवतो आणि मुलींना ते फ्रीमध्ये मिळतात. हे सगळं मुलींसाठी आम्ही करतो आहे. मुलींना फ्रीमध्ये भेटतात, मोफतमध्ये भेटतात ते संपर्क सगळे. आणि मग मुली व्यवस्थित आपल्याला जे पाहिजे ते सिलेक्ट करतात.
बऱ्याच ठिकाणी काय होतं, मुलं सिलेक्ट करतात आणि मग काय होतं, मुलीला ते मान्य नसतं, मग संसार चांगला होत नाही. मग यासाठी आम्ही विचार करून असा चॅनल बनवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलींचे जे फोटो व्हायरल होतात चुकीच्या ठिकाणी, चुकीच्या घटना घडतात, मग ते होऊ नये यासाठी आम्ही काळजी घेतलेली आहे आणि म्हणून आम्ही हा चॅनल बनवलेला आहे. तर ज्यांना ज्यांना वाटतं की आमचा सामाजिक संघर्ष हा चॅनल चांगला आहे, त्यांनी नक्कीच तिथे कमेंट करून कळवू शकता किंवा आमच्याकडून काही चुका होत असतील तरीसुद्धा कमेंटमधून तुम्ही सांगू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही योग्यतेचे आहोत तर तुम्ही इतर जे गरजू लोक आहेत त्यांना तुम्ही शेअर करू शकता. तुमचे ग्रुप असतील किंवा इतर ठिकाणं कुठे असतील तर तिथे पण शेअर करू शकता, जेणेकरून कुणाचं तरी भलं होऊ शकतं. यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, लक्षात ठेवा, फक्त सबस्क्राईब करायचं आहे. एकदा सबस्क्राईब केलात की तुम्हाला कायम व्हिडिओ दिसत राहतील आणि पूर्णपणे फ्रीमध्ये लग्न जुळून जाईल. आता लवकरच आमची फीसुद्धा वाढवणार आहोत आम्ही, कारण आम्हाला पूर्ण स्ट्रिक्ट करायचं आहे चॅनल. आम्हाला कुठेही अफरातफर होता कामा नये, कुठेही कोणाचं नुकसान होता कामा नये, यासाठी आम्ही काळजी घेतो आहे. ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी आम्हाला तसं कळवा. बाकी मी निरोप घेतो. ठीक आहे, धन्यवाद.